Shirur Lok Sabha मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार कोण असेल याबद्दल अनेक दिवस चर्चा सुरू होती. अखेर त्या चर्चेला पूर्णविराम मिळालेला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातून शिवाजीदादा आढळराव पाटील हेच महायुतीचे उमेदवार असतील या चर्चेला आता पूर्णविराम मिळालेला आहे. खरं तर शिवाजीदादा आढळराव पाटील हे महायुतीचे उमेदवार असतील हे अगदी दोन दिवसात जरी समोर आलं असलं तरी मागच्या पाच वर्षामध्ये पराभव जरी झाला असला तरी पराभवाने खचून न जाता सातत्याने जनतेमध्ये राहणं, लोकांचे प्रश्न सोडवणे आणि लांडेवाडी या ठिकाणी त्यांच्या या ठिकाणी जनता दरबार जो होता तो कधी खंडित न करता लोकांच्या समस्या सोडवणे यांना त्या कामातून दादा नेहमी लोकांमध्ये राहिले. उमेदवार कोण असेल त्या किती चर्चा झाल्या तरी महायुतीचा उमेदवार मीच हा जो विश्वास शिवाजीदादा आढळराव पाटील यांना होता, आज त्याच जोरावरती महायुतीचे उमेदवार म्हणून शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या नावाची जवळपास घोषणाच झालेली आहे. आता आपल्या समवेत माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आहेत. दादा, आपलं स्वागत आहे आपल्या आवाजमध्ये. दादा, मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये किती तुमचा म्हणजे पराभव जरी झालेला असला तरी पराभवाने खचून न जाता तुम्ही लोकांमध्ये राहिलात. विद्यमान खासदार कुठे होते हे तुम्हाला विचारण्यापेक्षा लोकही बोलतायत, लोकांनाही माहिती आहे. आणि महायुतीच्या उमेदवाराचा जो तिढा होता तो अखेर सुटलेला आहे. सव्वीस मार्च रोजी आपला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार आहे. नेमकं याबद्दलची काय रूपरेषा आहे?
खरं म्हणजे आपण आता मगाशी सांगितल्याप्रमाणे गेले पाच वर्ष पराभव झाला म्हणून मी काय घरी बसलो नाही. मला शक्य होतं की मी जाऊन माझ्या व्यवसायामध्ये किंवा माझ्या संस्थांमध्ये सहकारामध्ये व्यस्त राहिलो असतो राजकारण सोडून, पण माझ्या मनाला ते पटलं नाही. पटलं ह्यासाठी नाही की पंधरा वर्ष ह्या जनतेने मला निवडून दिलं, ह्या जनतेनं माझ्यावर भरभरून प्रेम केलं. मला कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना तीन तीन वेळा मोठ्या मताधिक्यानं निवडून देणं हे जनतेचं खरं प्रेम होतं. जनता माझ्यासोबत होती आणि म्हणून मला जाणवलं की एका भर पराभवानं दूर जाऊन जनतेला दूर लोटणं मला बरोबर वाटलं नाही, योग्य वाटलं नाही. म्हणून कारण पंधरा वर्षात त्या लोकांशी एक आगळं वेगळं नातं जुळलं गेलं होतं, प्रेमाचं नातं जुळलं होतं. आणि म्हणून मी म्हटलं ठीक आहे, नाही खासदार तर नसू, नाही पद तर नाही, पण लोकांमध्ये राहणं, त्यांच्या समस्या समजून घेणं, त्यांच्या अडचणीवर जाऊन काही मदत करणं हे माझ्या दृष्टीनं हीच खासदारकी होती. पंधरा वर्ष काय करता आलोय? लोकांना मदत करणं, त्यांच्या अडीअडचणी सोडवणं, त्यांना प्रेम देणं, त्यांना त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणं हेच माझ्या दृष्टीनं लोकांची सेवा करण्याचं साधन होतं, ते मी करत आलो आणि मला त्यामध्ये आनंद आहे. मुळात पाच वर्षापूर्वी मी पुन्हा खासदारकीला उभा राहील असंही मला कधी वाटलं नव्हतं. आली संधी तर आली, नाही आली तर त्यामध्ये काही गैर नाही हे समजून मी माझी वाटचाल करत राहिलो, कुठली अपेक्षा मनामध्ये न ठेवता. किंबहुना अडीच वर्षापूर्वी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मला संजय राऊतांच्या करवी कळवलं होतं की आपण शिरूर लोकसभा मतदारसंघ आपल्याला सोडल्यात सोडावा लागेल, कारण तो राष्ट्रवादीचा आहे, अमोल कोल्हे तिथं सिटिंग खासदार आहे, त्यामुळं तुम्ही त्या मतदारसंघाचा विचार न करता पुण्यामध्ये लक्ष घालावं, पुणे लोकसभेतून लढावं आणि शिरूरमधून तुम्ही फिरू नका.
बरं.
त्यावेळेला मी त्यांना सांगितलं, तुमचा जर असा विचार असेल तर मला राष्ट्रवादी किंवा काँग्रेसबरोबर संघर्ष करण्यापेक्षा मला तुम्ही ताकद द्या संघटनाच्या बाबतीतून, सरकारच्या बाबतीतून, शिवसैनिकांना सहकार्य करण्यासाठी मला ताकद द्या, मला खासदारकी नको आहे, मी खासदार झालोच पाहिजे अशी माझी काही इच्छा नाही आहे.
हम्म.
पंधरा वर्ष खासदार झालो, खूप झालं. मला फक्त तुम्ही ताकद द्या शिवसैनिकांसाठी, मला लढण्यासाठी, उभं राहण्यासाठी. मला निवडणुकीच्या माध्यमातून मला दिलंच पाहिजे असं काही नाही. पण त्यामुळं मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं, याच्यावरून मला स्पष्ट सांगायचं की मी खासदारकीसाठी किंवा परत निवडणुकीसाठी काम करतोय, लोकांमध्ये फिरतोय अशी परिस्थिती नव्हती. योगायोगानं गेल्या अठरा महिन्यापूर्वी, दीड दोन पावणे दोन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे सरकार नवीन स्थापन झालं, शिंदे फडणवीस. त्यानंतर फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी माझ्यावर एक विश्वास टाकला, जबाबदारी टाकली, विकास कामाला बळ दिलं आणि त्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की तुम्हाला लोकसभेची तयारी करायची आणि त्याप्रमाणे करत आलो. म्हणून मला काय माझा आग्रह नव्हता, परंतु लोकांनी प्रेम, लोकांची इच्छा, सरकार किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची ताकद माझ्या पाठीशी, त्याप्रमाणे लोक मतदारसंघामध्ये फिरत राहिलो. अक्षरशः काही सत्ता नसताना जेव्हा सुरुवातीचे अडीच वर्ष कोरोना काळामध्ये मी माझ्या स्वतःच्या खिशातून खर्च केले, संस्थेतला पैसा खर्च केला आणि लोकांपर्यंत पोहोचलो.
हम्म. हो.
कोणाला कोरोना काळामध्ये हॉस्पिटलमध्ये बेड मिळत नाही, इंजेक्शन मिळत नाही, औषधे मिळत नाही, हॉस्पिटलचं बिल भरता येत नाही, अशा वेळेला मी धावून गेलो. अवकाळी पावसामुळे कोणाचं नुकसान झालंय, घर उद्ध्वस्त झालंय, जनावरं मेलीत, अशा ठिकाणी लोकांच्या घरोघरी जाऊन, त्यांच्या बांधावर जाऊन त्यांना मदत केली, त्यांना आधार दिला. रक्कम किती हे महत्वाचं नाही आहे, अशा काळात त्यांना आधार देणं महत्वाचं आहे.
खरं.
ते काम मी करत राहिलो, कुठलीही अपेक्षा मनामध्ये न ठेवता. आणि आता योगायोगानं संधी चालून आली. मला दीड वर्षापासून मला खात्री होती की मी ह्या मतदारसंघाचा महायुतीचा उमेदवार आहे. योगायोगानं नंतर अजित पवारांचा गट जुलै महिन्यामध्ये दोन हजार तेवीसला जॉईन झाला. त्यानंतर सुद्धा मी काम करतच राहिलो.
हो.
शिंदे साहेबांनी मला सांगितलं की हा मतदारसंघ आपण आपल्याकडे मागून घेणार आहोत.
हम्म.
नंतरच्या जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाटेला गेला आणि त्यामध्ये त्यांचा क्लेम सुद्धा तसा योग्यच होता, कारण त्यांचे विद्यमान खासदार, त्यांचे चार आमदार, त्यांची ताकद, त्यामुळे हा मतदारसंघ त्यांच्या ह्याच्यात गेला आणि महायुतीचा सर्व सहमतीनं मी उमेदवार म्हणून माझं नाव पुढं आलं आणि तो प्रस्ताव स्वीकारला आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मी आता उभा राहतोय.
विद्यमान ह्या सव्वीस मार्च रोजी जो आपला त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होतोय त्याबद्दल
खरं म्हणजे काल आम्ही अजितदादा पवार यांच्या बंगल्यावर, देवगिरी या बंगल्यावर राष्ट्रवादीचे सगळे आमदार आणि मी तो उपस्थित होतो. तिथं रूपरेषा ठरली, भविष्यामध्ये ही निवडणूक जिंकण्यासाठी काय काय आपल्याला करावं लागेल ती करत असताना प्रवेशाचा पण विषय निघाला. तर सव्वीस तारखेला मंचर या ठिकाणी प्रवेश घेण्याचं निश्चित झालंय आणि त्याच्यानंतरच मग तिकीटची घोषणा पण होईल.
दादा, खरं तर विकास हा एकाएकी होत नाही, हा लोकसभा तसा आपला मोठाही आहे. पंधरा वर्षाआधी तुम्ही खासदार झाला तेव्हाची परिस्थिती, त्या पंधरा वर्षामध्ये तुम्ही मार्गी लावलेला बैलगाडी शर्यतीचा प्रश्न असेल, खेडच्या घाटाचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न होते जे तुम्ही मार्गी लावले, अनेक प्रश्न असे होते ज्यासाठी तुम्ही पाठपुरावा केलेला आहे ते पुढे मंजूर होणार होते, जसं की आपलं नाशिक पुन्हा रेल्वेचा त्या ठिकाणचा प्रश्न असेल, परंतु मागच्या पाच वर्षात तुमचा पराभव झाला तरी तुम्ही त्याचा पाठपुरावा करत राहिलात. ह्या निवडणुकीमध्ये तुम्हाला मतदारांनी का निवडून द्यावं? तुमच्या स्वप्नातला शिरूर लोकसभा मतदारसंघ कसा आहे? काय प्रश्न असे बाकी होते की जे या विद्यमान खासदारांनी सोडवले नाही आणि तुम्ही निवडून आला तर ते सोडवणार आहात?
ज्या मुद्द्यावर विद्यमान खासदार निवडून आले माझ्या विरोधात, चाकणची ट्रॅफिक, नगर रोडची ट्रॅफिक, तळेगाव चाकण शिक्रापूरचा रस्ता आणि पुणे नाशिक रेल्वेचा पाठपुरावा, हे मुद्दे दुर्दैवानं ज्या मुद्द्यावर त्यांना मतं पडली त्या मुद्द्यावर त्यांनी काडीचंही काम केलं नाही. खेडचे बायपासेस म्हणजे खेड, मंचर, नारायणगाव, आळेफाटा हे सगळे बायपासेस माझ्या कारकिर्दीमध्ये मंजूर झालं हे केंद्रीय रस्ते मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी यांनी लोकसभेमध्ये जाहीर केलेलं आहे. दोन हजार अठरा मध्ये सर्व स्रोत आहे आणि त्याचे कागदोपत्री पुरावे आहेत की पाचही बायपासेस आढळराव यांच्या मागणीनुसार मंजूर झाले, त्याची टेंडर झाले, आज दोन आहेत, तीन दिवस नजीकच्या काळामध्ये उर्वरित टेंडर निघणार आहे. हे सगळ्या जगाला माहिती आहे. मग आता त्याच्यावर त्यांनी क्लेम करणं हे माझ्या दृष्टीने चुकीचं आहे, जनतेला माहिती आहे. बैलगाडा शर्यतीच्या संदर्भामध्ये आता बैलगाडा शर्यती चालू होणं काय संसदेमध्ये भाषण केलं म्हणजे लगेच बैलगाडा शर्यत चालू होत नाही. संसदेमध्ये भाषण केले म्हणून काय कांद्याला भाव मिळत नाही. संसदेमध्ये भाषण केलं म्हणून लगेच शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाही. त्याला सरकारची धोरणं, त्याच्यासाठी लागणारा पाठपुरावा हा महत्वाचा असतो.
बरोबर,
आज आपल्याकडं अशा प्रकारचं चित्र निर्माण केलं गेलं आहे की संसदेमध्ये भाषण केले की सगळं काय लगेच ऑटोमॅटिकली.
संसदरत्न पुरस्कार मिळतो आणि लगेच आपण लोकांपर्यंत.
संसद रत्न पुरस्कार हा मी तुम्हाला आवर्जून सांगू शकतो की पहिला संसदरत्न पुरस्कार मलाच मिळालेला आहे, दुसराही मलाच मिळालेला आहे.
हा
म्हणजे प्रत्येक वर्षी मिळायचा तो.
मिळत गेलं.
दोन हजार चौदाला सुरुवात झाली, दोन हजार पंधरा सोळा हे सगळे पुरस्कार मला मिळाले. नंतरच्या पुरस्काराला मी नकार दिला की बाबा ठीक आहे, बाकीच्या नवीन लोकांना द्या.
बरं.
मी कधी संसदरत्न पुरस्कार लावलेला नाही नावापुढं, किंवा महाराष्ट्रातल्या अनेक खासदारांना संसदरत्न पुरस्कार मिळालेला आहे, कोणी त्याच्या नावापुढं संसदरत्न खासदार असं लिहिलेलं नाही.
बरोबर.
आता ही कोण संसदरत्न पुरस्काराची आपल्याला सगळ्यांना बघायचं, माझ्याकडे त्या ट्रॉफीज आहेत दोन दोन तीन तीन. विषय असा आहे की संसदरत्न खा झालं म्हणून तुम्ही मतदारसंघामध्ये कामं झाली नाही. माझ्या दृष्टीनं महत्वाचं काय की पुणे नाशिक रेल्वे
बरोबर.
प्रचार काळामध्ये माझ्या विरोधात असा प्रचार करण्यात आला की काहीतरी कार्टून बनवली की railway Pune Nashik railway, Pune Nashik railway आम्ही ऐकतोय, लहानपणापासून ऐकतोय, जुग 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 रेल्वे गाडी इकडनं आली तिकडं गेली, अशा प्रकारच्या कार्टून दाखवून माझा अपप्रचार करण्यात आला. निवडून आल्यानंतर दोन महिन्यामध्ये मी रेल्वे केली, मी रेल्वे करणार, पण दुर्दैवानं जिथं माझा पराभव झाला, जिथं रेल्वे होती तिथंच रेल्वे आजही आहे.
हो.
एकही इंच पूर्ण हलेली नाही. उर्वरित काम आता मलाच करावं लागणार आहे. सगळ्या हायवेचे चाकणची ट्रॅफिक, चाकण शिक्रापूर तळेगाव ह्या रस्त्यावरची ट्रॅफिक, पुणे नगरची ट्रॅफिक, ह्याच्यावर काडीचंही काम झालेलं नाही. आणि ही सगळी कामं जी मी पूर्व काळामध्ये माझ्या काळा कारकिर्दीमध्ये ज्याचा मी पाठपुरावा केला तीच कामं आता जी होत आहेत. त्यामुळं निवडून आल्यानंतर आपण काय फारसं काय केलंय असं मला काही वाटत नाही.
दादा, खरं तर आपण पाहतोय की तुमचा सव्वीस तारखेला जो त्या ठिकाणी प्रवेश होतोय की आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण असणाऱ्या ज्या सहा विधानसभा आहे, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, पुढे हडपसर आणि भोसरी, याच्यापैकी जवळपास पाच आमदार हे तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षात तुम्ही प्रवेश करणार आहात. आता खरं तर पक्ष प्रवेश तुमचा जर राष्ट्रवादी काँग्रेसचा असला तरी तो एक महायुतीचा भाग म्हणून त्या तुम्ही त्या ठिकाणी प्रवेश करताय. पाचही आमदार तुमच्या समोर आहेत, परंतु शिरूरचे आमदार अशोक बापू पवार हे शरद पवारांबरोबर आहेत, अमोल कोल्हेंबरोबर आहेत. त्याचबरोबर तुम्ही सव्वीस तारखेला प्रवेश करत असताना तुमच्या समवेत अजून कोणाचा प्रवेश होणार आहे का? कारण जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्याशी काल माझं बोलणं झालं. ते म्हटलं आमचा एकही शिवसैनिक दादांसोबत प्रवेश करणार नाही, परंतु महाविकास आघाडीचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार म्हणून आम्ही दादांचं काम करणार आहोत आणि दादांना बहुमताने विजयी करून देणार आहोत. याबद्दल
ठीक आहे, तो विषय अतिशय गौण आहे की कोण प्रवेश करणार आहे. जे माझ्याबरोबर बरीचशी मंडळी प्रवेश करणार की जे माझ्याबरोबरच त्यांनी करिअरला सुरुवात केलेली आहे अशी मंडळी माझ्याबरोबर प्रवेश करणारच आहेत. आता उद्या कळेलच सव्वीस तारखेला जे कोण प्रवेश करतील.
दादा, नरेंद्र मोदी यांच्या कामाबद्दल आपण पाहतोय, खरं तर देशाचा विकास, राज्याचा विकास आणि आपल्या लोकसभा मतदारसंघाचा विकास मागच्या पाच वर्षामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही कामं राहिलेली असतील ते कामं तुम्ही विजयी झाल्यानंतर पुढे नेणार आहात. परंतु विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी अनेक लोकांना त्या ठिकाणी आश्वासनं दिली होती. आपल्या या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात आहे, त्यांचा हिरड्याचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी मेडिसिटी नावाने एक मोठा प्रकल्प उभा केला जाणार होता, त्या प्रकल्पाबद्दल असेल, अनेक असे विषय आहेत की जे मार्गी लागलेले नाही. तुम्ही आदिवासी बांधवांचा जो हिरड्याचा खरा प्रश्न आहे त्याबद्दल तुमची पुढची काय पावलं असतील?
सगळ्यात ज्वलंत प्रश्न आदिवासी बांधवांचा होता. दोन हजार वीसला जे चक्रीवादळ झालं त्याच्यामध्ये हिरडा पिकाचं नुकसान झालं, त्याचे नुकसान भरपाई मिळत नव्हती. विशेष बाब म्हणून मी आणि दिलीपरावजी वळसे पाटील यांनी पाठपुरावा केला, मुख्यमंत्र्याकडे तो विषय नेला, उपमुख्यमंत्र्याकडे नेला आणि अक्षरशः त्यांना चार वर्षापासून जे लोक प्रतीक्षेत होते त्यांना पंधरा कोटी रुपयाचे नुकसान, हिरडा पिकाचे नुकसान झालेली ती भरपाई मिळवून दिली. आदिवासी भागामध्ये अनेक रस्ते, अनेक कामं मी माझ्या कारकिर्दीमध्ये गेल्या अठरा महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात मंजूर केलेली आहेत. आदिवासी भागामध्ये सर्वाधिक जास्त प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेची कामं मी माझ्या खासदारकीच्या काळामध्ये केलेली आहेत. आदिवासींसाठी हिरड्याचा प्रश्न हा आजचा नाही, अनेक वर्षापासूनचा आहे. त्यासाठी माझं मनापासून प्रयत्न चालू आहे, हिरड्यासाठी प्रकल्प उभा राहावा, त्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा बैठक घेतलेली आहे. राहिला प्रश्न इंद्रायणी मेडिसिटीचा. मी ऐकतोय अनेक वर्षापासून, गेले पाच वर्षापासून इंद्रायणी मेडिसिटी प्रकल्प उभा राहणार, इतकं रोजगार मिळणार, इतकं होणार, तितकं होणार. त्या प्रकल्पाच्या संदर्भात फक्त घोषणा आणि भाषणं झालेली आहे. भाषणाच्या व्यतिरिक्त इंद्रायणी मेडिसिटी कागदावर कुठंच नाही आहे. अजून कागदावरच नाही तर प्रत्यक्षात उतरण्यासाठी काही झालेलं नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे अशा घोषणा खूप झाल्यात, त्या घोषणांचा तसा प्रत्यक्षात काही जनतेला उपयोग झालेला नाही.
हम्म.
जसं भाषणं मोठी होतात, घोषणा मोठ्या होतात, पण प्रत्यक्षात जनता मात्र त्यापासून वंचित राहते, जनतेची फसवणूक होते, हे आपले सगळ्यांना बघायला मिळालेलं आहे.
हम्म. दादा, आपण पाहतोय की देशामध्ये नरेंद्र मोदी यांचं मागच्या दहा वर्षामधलं कामकाज आणि मागच्या पाच वर्षामध्ये शिरूरमधला खुंटलेला विकास जे तुमच्या माध्यमातून तुम्ही बोलताय, खरं तर नरेंद्र मोदी यांनी देशाची जी उंची इतर देशामध्ये आपली वाढवलेली आहे, तुम्ही कसं पाहताय? कारण नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा आता ही त्यांची निवडणूक म्हणजे पंतप्रधान पदात ते हॅट्रिक करू पाहतायत, देशाला पुढे नेऊ पाहतायत. त्यांच्या केलेल्या विकासावरती आणि रखडलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या कामावरती दोघांचं मूल्यमापन तुम्ही कसं करताय?
गेल्या साठ सत्तर वर्षाचा भारत आणि गेल्या दहा वर्षापासूनचा भारत याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. दहा वर्षामध्ये भारताची नवीन नव्यानं ओळख जगाला झालेली आहे. आपण प्रदेशामध्ये कुठेही जर गेलात, आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये असेल किंवा आंतरराष्ट्रीय विकासामध्ये असेल, भारताचं नाव अग्रक्रमानं आदरानं घेतलं जातं ते फक्त नरेंद्र मोदीमुळे. त्यांनी आखलेली धोरणं आज भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोहोचलेली आहेत. अनेक योजना ह्या घराघरापर्यंत पोहोचलेल्या आहेत. काँग्रेसचं सरकार सत्तर साठ सत्तर वर्ष असताना सुद्धा कधी शेतकऱ्यांना डायरेक्ट पैसे रुपया कधी गेला नाही. राजीव गांधी म्हणायचे, केंद्रातनं पाठवलेला पैसा एक रुपयातले फक्त पंधरा पैसे खाली तळागाळापर्यंत पोहोचतात, परंतु नरेंद्र मोदीजींनी शेतकऱ्याच्या खात्यात डायरेक्टली पैकीच्या पैकी पैसे पोहोचलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठं दलाल नाही, कुठं लिकेज नाही. लोकांना प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे मिळतात. ही योजना जगामध्ये नव्यानं आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे आणि त्याच्यामुळं संपूर्ण शेतकरी, दुसऱ्या बाजूला महिला वर्ग, महिला वर्गांसाठी घेतलेले निर्णय, तरुणांसाठी घेतलेले निर्णय, कामगारांसाठी घेतलेले निर्णय आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये जर पाहिलं तर कुठलंही असं क्षेत्र नाही की जे नरेंद्र मोदींनी भारताचं नाव उज्ज्वल केलेलं आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न घेतो. खरं तर ज्या नामदार दिलीपराव वळसे पाटलांनी मागच्या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हेंच्या या निवडणुकीची सगळी यंत्रणा हातामध्ये घेतली होती, तेच दिलीपराव वळसे पाटील ह्या निवडणुकीमध्ये तुमची यंत्रणा हातामध्ये घेत आहेत किंवा तुमच्या प्रवेशापासून तर तुम्हाला उमेदवारी मिळवून देण्यापर्यंत नामदार दिलीपराव वळसे पाटील यांचा खूप मोठा वाटा राहिलेला आहे. कसं पाहताय तुम्ही या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीकडे की दिलीपराव वळसे पाटला पाटील असतील किंवा तुम्ही ज्या पद्धतीने लोकांमध्ये जाताय तर मतदारांचा तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय?
खरं म्हणजे गेल्या दीड वर्षापासून मी लोकांपर्यंत किंवा गावोगावी जातो, गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं प्रत्येक गावामध्ये आवर्जून एकच लोकांचं एक म्हणणं असतं, भाषणाला जर कोणी उभे राहिलं ग्रामस्थांनी स्वागत करताना भाषणाला आणि कार्यक्रमाला सुरुवात होते, दादा आम्ही चुकलो, पाच वर्षापूर्वी आम्ही चुकलो, चार वर्षापूर्वी आम्ही चुकलो, आमचा चुकीचा निर्णयामुळं आमच्या भागाचा विकास खुंटलेला आहे.
बरं,
आणि खरोखरच शिरूर लोकसभा मतदारसंघ हा एकमेव मतदारसंघ आहे जो खासदाराविना होता. पाच वर्ष खासदाराविना मतदारसंघ विकास कामाच्या पाठीमागं मागं राहिला. जे काही कामं झाली खासदाराच्या अनुपस्थितीमध्ये मीच करत राहिलो, हे सगळ्या लोकांनी पाहिलंय. त्यामुळं वीस वर्षापासून किंबहुना गेले पाच वर्ष मी न चुकता ह्या जागी रविवारचा जनता दरबार लोकांना आधार देणारा ठरतो, ती कामं मी केलेली आहे. वळसे पाटलांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्यांच्याबरोबर काम करण्यामध्ये मी ह्यापूर्वी काम करत होतो. दुर्दैवानं आम्ही राजकीय मतभेदामुळे जरी दूर झालो असलो तरी आम्ही कधी वैयक्तिक एकमेकाला कधी दूषणं दिली नाही, एकमेका वैयक्तिक टीका केली नाही. राजकारणाचा भाग म्हणून ठीक आहे, आम्ही विरोधक होतो, परंतु आता नव्यानं हे काम करत असताना मी विरोधात असताना सुद्धा त्यांच्या चांगल्या कामाची मी कौतुक केलेलं आहे. म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज असेल किंवा बाकी कामं असेल त्यांनी केली तर केलीच आहे, त्याला ना म्हणण्याची हरकत नाही, कारण नाही. आणि आता नव्यानं आम्ही दोघंही एकत्रित येऊन ह्या मतदारसंघामध्ये एक चांगल्या प्रकारचा बदल घडू अशी मला अपेक्षा आहे.
खरं तर मागच्या पाच वर्षामध्ये पराभव जरी झाला असला, खासदार नाव समोर नसलं तरी माजी खासदार कोणीच म्हणत नव्हतं, कारण प्रत्येक मतदार हा आपल्या मनातला खासदार म्हणून शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्याकडे पाहत होता. दादाने उल्लेख केलाय की ज्या ज्या ठिकाणी मी भाषणाला उभा राहतोय त्या त्या ठिकाणी त्या ठिकाणचा मतदार, वाडी वस्तीतला गावातला माणूस हा स्पष्टपणे सांगतो की दादा आम्ही चुकलो, कारण सत्तेशिवाय शहाणपण नाही. जर तुम्हाला तुमच्या भागातला विकास करायचा असेल, आपण मागच्या वेळेला पाहिलं की जे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे राहिले, ते विजयी जरी झाले तरी ते सत्तेत नाही. सत्तेचं समीकरण काय असतं हे मागच्या अडीच तीन वर्षामध्ये ज्या पद्धतीने सुरू आहे ते आपण पाहिलेलं आहे. यावेळेला जर का दादांना संधी मिळाली तर एकीकडे देशाचा विकास करण्यासाठी नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतील आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील, तर शिवाजीदादा आढळराव पाटील हे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे जर सत्तेतले खासदार झाले तर या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये रखडलेला विकास हा निश्चितच मार्गी लागेल. आणि ज्या पद्धतीने जनता दरबारच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न दादांनी या मागे सोडवलेत ते अधिक ताकदीने त्या ठिकाणी सोडवले जातील असे आशावाद या ठिकाणी शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी व्यक्त केला. दादा, आपले मनपूर्वक आभार, आपण वेळात वेळ करून आपल्याशी बोलत त्याबद्दल.